अडीच वर्षात सातारा जिल्ह्यात आढळली पाच अर्भके. सातारा, फलटण, म्हसवड, कराड या ठिकाणी कुमारी मातांची मुले प्रेमसंबंधातून त्यातून शरीर संबंध आल्याने मुलीला गर्भधारणा होते. ही बाब उशिरा लक्षात आल्याने गर्भपाताची शक्यता निघून गेलेली असते. यामुळे समाजात बदनामी नको या भीतीपोटी जन्माला आलेले अर्भक निर्जन स्थळी, कचऱ्याच्या ढिगात तर शौचालयाच्या शेजारी फेकून दिले जाते. सातारा जिल्ह्यात गेल्या अडीच वर्षात अशी पाच अर्भकं आढळली आहेत. बाल संरक्षण अधिकारी सुजाता देशमुख यांनी ही माहिती दिली. यामध्ये चार स्त्री जातीचे आणि एक पुरुष जातीचे अर्भक आहे. ही धक्कादायक बाब असून किशोरवयीन मुले मुली, तरुण तरुणी भरकटत असल्याने आता मर्यादा ओळखण्याची गरज निर्माण झाली आहे. वयात येणाऱ्या मुलांमध्ये प्रेमसंबंधांचे प्रमाण वाढत चालले आहे. या प्रेमसंबंधांतून शरीर संबंध ठेवण्यात येतात. यामुळे गर्भधारणा झाली तर मुलींच्या ही बाब पटकन लक्षात येत नाही. यातच घरात कळेल तर ओरडतील, प्रेमसंबंध तोडायला लावतील या भीतीपोटी मुली गप्प बसतात आणि दिवस वाढत गेल्याने ठराविक कालावधीनंतर गर्भपात करणे शक्य होत नाही. ही बाब घरातील सदस्यांना कळल्याने तक्रारीवरून मुलावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होतो, तर कधी संगमताने गुन्हा दाखल होत नाही. मात्र समाजात बदनामी नको, मुलींच्या भविष्याचा विचार करून घरातच प्रसूती केली जाते आणि हे जन्म झालेले अर्भक निर्जन स्थळी कचऱ्याच्या ढिगात किंवा शौचालयाच्या शेजारी फेकून दिले जाते. जिल्ह्यातील कराड, फलटण, सातारा, म्हसवड या तालुक्यात अडीच वर्षात पाच अर्भके सापडली आहेत. ही सापडलेली अर्भक कुमारी मातांची असल्याची माहिती पोलीस तपासामध्ये निष्पन्न झाल्याची माहिती खिंडवाडी, तालुका सातारा येथील शिशुगृहामध्ये देण्यात आली आहे. या माहितीने समाजातील भीषण वास्तव समोर आले आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.